आजच्या या बूथ प्रमुख संमेलनाला उपस्थित भारतीय जनता पक्षाच्या या मुंबईच्या अति विशाल मेळाव्याला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis जी, मंचावर उपस्थित महाराष्ट्र सरकारमधील सन्माननीय मंत्री विनोद तावडेजी, प्रकाश मेहताजी, विद्या ठाकूरजी, मंचावर उपस्थित असलेले आपल्या खासदार, केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्या पूनम महाजनजी, गोपाळ शेट्टीजी, किरीट सोमय्याजी, मंचावर उपस्थित आपले अखिल भारतीय पदाधिकारी माननीय सतीशजी, रवींद्र भुसारीजी आणि उपस्थित सर्व आमदार, उपमहापौर, गटनेता आणि उपस्थित बूथ प्रमुख कार्यकर्ता बंधू भगिनी. जरा इथं आवाज नको पोलिसांचा आणि इथे कार्यकर्ते उभे असतील तर शांततेने करा, त्यांना शांत ठेवा. मला याची पूर्ण कल्पना आहे, जेवढे कार्यकर्ते आतमध्ये आहेत तेवढ्याच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते अजून बाहेर सुद्धा उभे आहेत. इतका मोठा आजचा हा मेळावा सुरू झालेला आहे. सुरुवातीलाच मी ते एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो, हा काही राज्यस्तरीय मेळावा नाही, हा केवळ मुंबईतल्या बूथ प्रमुखांचा भारतीय जनता पक्षाचा मेळावा आहे. आणि म्हणून काही लोकांना राज्यस्तरीय मेळावे हे बंद हॉलमध्ये करावे लागतात आणि भारतीय जनता पक्षाला राज्यस्तरीय मेळावा करायला लागला तर तो बीकेसीचं मैदान करावं लागेल, अशा परिस्थिती परिस्थिती असते. बूथ प्रमुखांचा मेळावा आहे. संपूर्ण मुंबईतल्या सर्व वॉर्डातून जे बूथ प्रमुख इथे उपस्थित झाले आहेत त्या सगळ्यांच्या इथे उपस्थितीने एकच गोष्ट जाणवते, ती म्हणजे खऱ्या अर्थाने मूळ मुंबईकरांचा आत्मा मला समोर या ठिकाणी दिसतो आहे.
आणि म्हणून आजच्या या बूथ प्रमुख मेळाव्याला फार मोठं यश हे तुम्ही सगळ्या आलेल्या बूथ प्रमुखांच्या उपस्थितीमुळे आहे. मला याचीही कल्पना आहे की महाराष्ट्रातील तमाम जनता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे महाराष्ट्राला काय संबोधित करणार आहे याची वाट पाहत आहेत. आणि म्हणून माझं वक्तव्य मी अतिशय थोडक्यात ठेवणार आहे. कुठून सुरू करावा मनात विचार होता. तेवीस दिवस फक्त निवडणुकांना राहिले आहेत. बऱ्याच पक्षांचे बरेच आवाज सुरू झाले आहेत आणि त्यामुळे सुरू कुठून करावं, ज्या वेळेला मी हा विचार करत होतो त्यावेळेला सहा जुलैचा तो मुंबई अध्यक्षपदाच्या घोषणेच्या कार्यक्रमापासूनच या अभियानाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे आणि म्हणून तिथूनच सुरुवात करावी असं मी माझ्या मनाशी ठरवलं. आणि मग सहा जुलैला ज्या वेळेला आपण सगळे एकत्रित आलो होतो त्यावेळेला षण्मुखानंदच्या त्या हॉलमध्ये एक भूमिका आपण मांडली आणि मुंबईतल्या सामान्य समस्त कार्यकर्त्यांसमोर त्या भूमिकेला घेऊन आपण कामाला सुरुवात झालो. आणि त्यावेळेला भूमिका मांडताना मी म्हटलं होतं आणि सांगितलं होतं तो महाभारतातला प्रसंग, आणि महाभारताचं ज्या वेळेला प्रसंगाचं वर्णन त्यावेळेला मी केलं त्यावेळेला जी गोष्ट मी सांगितली ती खूप स्वयंस्पष्ट अशी गोष्ट होती. मुळात प्रश्न हा निर्माण होतो, महाभारत घडलं का? युद्ध टाळता आलं नसतं का? आणि मग श्रीमद भागवत गीतेमध्ये संपूर्ण लिहिलेलं आपण जर आकलन केलं तर लक्षात असं येतं की महाभारतातलं युद्ध सुद्धा केवळ एकाच गोष्टीमुळे घडलं, तो म्हणजे अहंकार. आज त्या महाभारतातलं सगळं आकलन केल्यावर लक्षात असं येतं, युद्ध टाळण्याची आवश्यकता होती, तसे प्रयत्नही झाले. स्वतः भगवान श्रीकृष्णाने, कृष्ण म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, जर कृष्ण म्हणजे काय मला कोणी विचारलं तर मी एका शब्दात उत्तर देईन, कृष्ण म्हणजे केवळ सत्य, सत्य आणि सत्य.
आणि म्हणून कृष्णाने प्रयत्न केला, कधी द्रोणाचार्यांशी कधी भीष्माचार्यांशी चर्चा केली, कधी कौरवांना सांगितलं, कधी पांडवांची समजूत काढली, युद्ध आपल्याला नकोय. आणि मग श्रीमद भागवत गीतेमध्ये त्याचं वर्णन कृष्ण शिष्टाई असं केलं. त्या कृष्ण शिष्टाईमधून हे अहंकारातना निर्माण झालेलं युद्ध टाळता यावं हा सर्वस्वी प्रयत्न कृष्णाने केला. कृष्ण स्वतः दुर्योधनाकडे गेला, त्याने सांगितलं की आज आपल्याला ज्या पद्धतीने हे युद्ध टाळणं आवश्यक आहे त्यामध्ये तू फक्त एकच भूमिका घे, त्या पांडवांचं जे हक्काचं असेल ते तरी दे, त्यांच्या न्यायाचं जे असेल ते पांडवांना तू दे. पण दुर्योधन अहंकारामध्ये इतका माजला होता, त्याने भगवान श्रीकृष्णाला उत्तर दिलं की सुईच्या टोका एवढं सुद्धा मी तुला देणार नाही. कृष्णाने सर्वस्वी प्रयत्न केला केवळ हक्काच्या आणि न्यायाच्या भूमिकेसाठी, पण दुर्योधनाचा अहंकार हक्क आणि न्यायाची भूमिका मानायला तयार नव्हता. आणि ज्या वेळेला अहंकार माजला त्यावेळेला श्रीकृष्णाने ठरवलं की मी सत्याचा साथ देणार, मी पांडवांबरोबर युद्ध लढणार आणि कौरवांचा पराभव करणार. आज या संपूर्ण मुंबईत आणि राज्यात याच गोष्टीचं चित्रण दिसतंय. जे जे अहंकारी या ठिकाणून बोलत होते ते सांगत होते आम्ही चर्चा करणार नाही. सर्वस्वी प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला, कृष्णरूपी मुख्यमंत्र्यांनी त्यासाठीची आवश्यक त्या सगळ्या गोष्टींचा प्रयत्न केला. आज ज्या वेळेला कौरव स्पष्टपणे समोर आले त्यावेळेला इथे जमलेल्या पांडवांसमोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे कौरवाचा पराभव आणि सत्याचा विजय, याशिवाय दुसरं तिसरं काही नाही.
इतिहास सांगतो, इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा अहंकार माजला त्या त्या वेळेला अहंकाराचा पराभव झाला. मीच शिवभक्त असं म्हणणारा रावण अहंकाराने माजला, त्याचा पराभव मर्यादा पुरुषोत्तम रामाने केला. असाच मीच बलाढ्य, माझ्याशिवाय बलाढ्य कोणीच नाही अशी भूमिका ज्या अफजल खानाने मांडली त्या अफजल खानाचा पराभव लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजींनी केला. आणि म्हणून हे तर इतिहासातून स्पष्टच आहे, जो जो अहंकाराची भाषा बोलेल त्याचा पराभव अटळ आहे. तुम्ही कोण? तुम्हाला इतक्या जागा का द्यायच्या? ढेकून बैल कुत्र्यापासून सगळ्या प्राण्यांची उपमा, या पद्धतीची भाषा हा अहंकार माजलेल्या रावणाप्रमाणे आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा नारा स्पष्ट आहे, हम किसी को छेड़ेंगे नहीं, लेकिन किसी ने हमको छेड़ा तो उसको छोड़ेंगे नहीं. ज्या वेळेला ही भूमिका आम्ही मांडतोय त्यावेळेला आम्ही कोण आहोत? होय, मी पांडव आहे. मंचावर बसलेली सगळी लोक ही पांडवांची सेना आहे आणि सेना इतकी मजबूत आहे, आपल्या माध्यमातून खऱ्या मुंबईकरांसमोर हे सगळं गेलं पाहिजे. या मंचावर बसलेले पांडव ताकदवर तर आहेच, पण खरे मुंबईकर आहेत. आज भाई गिरकर या ठिकाणी बसले आहेत. नागपाड्यात विभागापासून मध्य मुंबईतून काम करत करत संपूर्ण मुंबईमधला दलितांचा चेहरा भाईच्या रूपानं पांडव सेनेत आमच्या बरोबर आहे. या ठिकाणी विद्या ठाकूर आहेत, त्या स्वतः एक गृहिणी समाजामध्ये महिला म्हणून काम करत करत समाजाचं नेतृत्व कुठपर्यंत करते. आज महाराष्ट्रामध्ये स्वतःला दिग्गज समजणाऱ्या नेत्याचा पराभव करून आज महाराष्ट्रातला मंत्रीपदी आहेत. मंचावर आम्ही पाहतोय आमचे खासदार किरीट सोमय्या, अरे भीती या नावाचा शब्द ज्यांना माहित नाही असं नेतृत्व किरीट सोमय्याच्या रूपानं आहे.
प्रकाशभाई मेहता घाटकोपरचा केवळ बुलंद आवाज नाही, वयाच्या बावीसाव्या वर्षी सुद्धा खऱ्या मुंबईकराची लढाई लढत लढत एकदा नाही पाचदा सहाव्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. आपण पाहतोय पांडव म्हणजे कोण आहेत? महाराष्ट्राच्या विधानसभेतला आवाज, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते आणि आताचे शिक्षण मंत्री विद्यार्थी चळवळीत काम करत करत युवा हृदयाचं ठसठशीत प्रदर्शन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात करतायत ते विनोद तावडे आहेत. दस्तर खुद्द ज्यांनी या युतीची सुगंध, होय देवेंद्रजी मी याला सुगंध म्हणेन. काही लोकांना युती सडकी वाटली असेल कारण त्यांना दुर्गंधी घेण्याची सवय असेल, पण आम्हाला युती सुगंधी होती. त्या युतीचे शिल्पकार प्रमोद महाजन यांच्या आशीर्वादाने पूर्ण देशातील युवकांचं नेतृत्व कधीच कोणी हरू शकत नाही अशा काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत करून ज्या जिंकल्या त्या पूनमताई महाजन आमच्या बरोबर आहेत. मंचावर आमच्या या ठिकाणी ज्या पद्धतीने केवळ खासदार म्हणून केवळ काम करतायत असं नाही, तर सामान्य मुंबईतल्या मुंबईकराची म्हणजे त्या गरीब परिवारात जन्मलेल्या किरण टाकळे या कुर्ल्यात राहणाऱ्या मराठी माणसाची लढाई त्याचं घर पुनर्निर्माण करण्यासाठी पूर्ण मुंबईत कोणी दिली असेल तर त्या नेत्याचं नाव आहे खासदार गोपाळ शेट्टी. आज भारतीय जनता पार्टी हा विचारांचा पक्ष आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विचार खऱ्या अर्थाने मांडत मांडत कांदिवली पासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्यांनी आवाज पोचवला असे आमदार आमचे अतुल भातखळकर आहेत. आम्ही पाहतो या पांडव सेनेमध्ये, अरे तुम्ही काय युद्ध करणार? या मुंबईतील भाडेकरूंचं खरं युद्ध करणारं नेतृत्व राजपुरोहितजीच्या रूपाने आहे. आणि मुंबईतील दलित पीडित सामान्य गरीब माणसाचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत पोहोचवणारे कॅप्टन तमिल सेल्वन सुद्धा आहेत.
आज या पांडव सेनेमध्ये या मराठी माणसाचा आवाज बुलंद करत करत देशविरोधी माणसाची कॉलर पकडण्याची ताकद सुद्धा ठेवणारा आवाज हा राम कदमांच्या रूपाने आमच्या समोर आहे. मुंबईत चांगला नगरसेवक कोण? मी म्हणत नाहीये. मुंबईत चांगला नगरसेवक कोण? प्रतितयश वर्तमानपत्र त्याच्या फ्रंट पेजवर ज्याचा फोटो छापून लिहितो असे आमचे अमित साटम आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांनी भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्यांची पळतापुळी केली आणि पार्ल्यातना उभं राहून मुंबईतल्या मराठी माणसाला साथ देत आहेत असे आमदार पराग अळवणी आहेत. वर्सोवाच्या कोळीवाड्यापासून बीड जिल्ह्यातील गरीब महिलेला सुद्धा न्याय देण्याची भूमिका घेणारे अशा आमच्या भारती ताई आहेत. आणि आजही मुंबई महानगरपालिकेमध्ये पारदर्शक कारभाराचा आवाज उचलत उचलत ज्यांनी महानगरपालिका गाजवून सोडली असे आमचे गटनेते मनोज कोटक आहेत. महाराष्ट्रातील तमाम महिलांचं संरक्षण ही माझी जबाबदारी आहे असं मानणाऱ्या आमच्या मनीषा ताई आमदार म्हणून आहेत. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांचं भाषण आणि त्यांनी काढलेले मुद्दे आयुक्त सुद्धा तोंडात बोट ठेवून ऐकायचे असे आमचे आमदार योगेश सागर आहेत. ज्यांची शपथ प्रामाणिकता म्हणून घेतली पाहिजे, स्वच्छ पारदर्शी प्रामाणिकता म्हणून काम करताना ज्यांच्या नावाची शपथ घेतली पाहिजे अशा आमच्या उपमहापौर अलका केरकर आहेत. आणि उत्तर भारतीय समाजाबरोबर हिंदुत्वाचा नारा करणारे आमचे आमदार आर एन सिंग सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या वेळेला एवढी मोठी पांडव सेना आहे त्यावेळेला तुम्हाला मी विचारतो, कौरवांचा पराभव होणार की नाही? होणार की नाही? मग आज भूमिका स्पष्ट आहे. अहंकाराचं घर हे खाली जावंच लागेल. सत्ता ज्या वेळेला येते मित्रांनो, त्यावेळेला सत्ता दोन गोष्टी घेऊन येते. सत्ता ज्या वेळेला प्रदर्शन दाखवते त्यावेळेला दोन लक्षणं आपल्याला दिसतात. एक असतो अहंकार आणि दुसरी असते जबाबदारीची जाणीव.
आज ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते, मीच करून दाखवलं. तुम्हाला माहिती आहे का? Did you know? ही अहंकाराची भाषा त्यांची एका बाजूला आणि जबाबदारीची जाणीव असणारे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी ते म्हणतायत, सत्ता हे साध्य नाही, हे साधन आहे विकासाचे. आणि त्यामुळे जबाबदारीची जाणीव असलेला नेता इथे बसलाय, अहंकाराची भाषा बोलणारे तिथे आहेत. जबाबदारीची जाणीव असलेला नेता दिवसातले वीस तास काम करतोय. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुखांना माझी विनंती आहे, तुमच्यावर सुद्धा आता मोठी जबाबदारी आलेली आहे. आपली जबाबदारी ओळखून आपल्याला काम करावं लागेल. आपल्या जबाबदारीतून आपल्याला मुंबईकरांची सेवा करावी लागेल. येणाऱ्या काळामध्ये पारदर्शक, भ्रष्टाचार विरहित मुंबई महानगरपालिका आणावीच लागेल. आणि म्हणून आम्हाला जे प्रश्न विचारतात, तुमचं मुंबईशी नातं काय, आमचं मुंबईशी नातं काय, आम्हाला प्रश्न विचारणारे यांना कदाचित अलीकडचा इतिहास सुद्धा माहीत नसेल. आणि म्हणून आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, आमचा हा पक्ष नाही कोणाचा तरी खून स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी करावा ही आमची संस्कृती नाही. दुसऱ्याचा खून पाडून स्वतःचा पक्ष वाढावा ही आमची प्रथा परंपरा नाही. याच मुंबई शहरामध्ये सामान्य माणसाची लढाई देता देता मुंबईकरांना न्याय देताना बलिदान दिलंय, ही आमची परंपरा आहे. गिरगावमध्ये राहणारे आमचे प्रेमकुमार शर्मा अनधिकृत बांधकामाच्या विरोधात लढाई देता देता स्वतःचं बलिदान दिलं, त्यांचं बलिदान आमच्या पाठी ताकदीने उभं आहे. याच मुंबई शहरामध्ये अनधिकृत बांधकाम आणि क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स यासाठी स्वतःचं बलिदान देणारे रामदास नायक हे आमचं नातं आहे. आम्ही मुंबईकरांसाठी बलिदान दिलंय. ब्याण्णव त्र्याण्णवची गोष्ट करणारे चौऱ्याण्णव पंच्याण्णव नंतरचा काळ विसरतात. पंच्याण्णवच्या आधी याच मुंबई शहरामध्ये एखादी साधी नवीन गाडी घेतली तर फोन यायचा, पैसा भेजो. दादागिरीचा ऊत ठरला होता. अंडरवर्ल्डने डोकं इतकं वर काढलं होतं की सामान्य मुंबईकराला साधी गाडी घेतली तरी हप्ता द्यावा लागत होता. त्यावेळेला त्या मुंबईकराला सुरक्षा देण्यासाठी या अंडरवर्ल्डचा मुंबईतला खात्मा करण्याचं काम केवळ आणि केवळ गोपीनाथ मुंडेजींनी केलंय. हे आमचं मुंबईशी नातं आहे. या चारशे सदतीस स्क्वेअर किलोमीटरच्या मुंबईमध्ये पायाभूत सुविधा कल्पना करा आपण, याच मुंबईमध्ये चारशे सदतीस स्क्वेअर किलोमीटरमध्ये कुठेही मुंबई न थांबता न थांबवता साडेचार वर्षात बावन्न पूल, एक सिलिंग एक्सप्रेसवेची कल्पना, या बावन्न पुलाची निर्मिती करणारं नेतृत्व हे नितीन गडकरीच्या रूपाने भारतीय जनता पार्टीचं आहे. हे आमचं मुंबईशी नातं आहे. आणि आज ज्या वेळेला मुंबईकर नागरिक या गोरेगाव कांदिवलीपर्यंत दोन दोन अडीच अडीच तास येताना थांबतो, त्यावेळेला या सामान्य मुंबईकराला पोहोचण्यासाठी, वेळेत जाण्यासाठी, त्याचा वेळ वाचवण्यासाठी एक नाही दहा नाही तर शंभर किलोमीटरची मेट्रो बांधण्याचं काम नेणारं नेतृत्व आहे देवेंद्रजीच्या रूपानं आमच्या समोर आहे. हे मुंबईशी आमचं नातं आहे. आणि म्हणून मुंबईशी आमचं नातं काय, तर मुंबईशी आमचं नातं विकासाचंच आहे, हे आज मुद्दामून या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. बोलण्यासारखे मुद्दे बरेच आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांना आपण ऐकायला आलेलो आहोत. राजकीय भाष्य जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करण्याचा माझा मानस आहे, पण एक भूमिका मात्र स्पष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आपला जाहीरनामा घेऊन येणार आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये मुंबईकर जनतेला काय काय सुविधा आणि सेवा आम्ही देणार आहोत ते तर आम्ही सांगणारच आहोत, पण एक वचननामा माझ्या हातामध्ये सुद्धा आहे. हा वचननामा शिवसेना पक्षाचा आहे. त्यात जी राहून राहिलेली गोष्ट आहे ती माननीय मुख्यमंत्रीजी जाहीरनाम्यात तर आम्ही टाकलीच आहे, पण आपल्याला ती पूर्ण करायची आहे. या संपूर्ण वचननाम्यामध्ये ते जे विसरले ती ही गोष्ट आहे.
की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक याचा उल्लेखही त्यांनी केलेला नाही. आणि म्हणून शिवछत्रपती स्मारकाचाही उल्लेख नाही, बाळासाहेब ठाकरेजींच्या स्मारकाचाही उल्लेख नाही. ही दोन्ही स्मारकं करण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार. कधी कधी माझ्या मनामध्ये प्रश्न येतो, या दोन्हीचा उल्लेख का नाही? प्रश्न उपस्थित करावा असा वाटतो. मग आज वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीमध्ये जी ॲडव्हर्टाइजमेंट बातम्या चालू आहेत ते बघितल्यावर उत्तर स्पष्ट होतं. कदाचित या त्याचा उल्लेख ह्यासाठी नसेल की दादरला राहणारे एक नेते ज्यांचा माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकालाही विरोध, शिवछत्रपतीच्या स्मारकालाही विरोध, त्यांच्याशी छुपी युती करण्यासाठी तर छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांचा विसर या वचननाम्यात पडला आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आम्ही तयार आहोत मुंबईकराला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्यासाठी. वाचता वाचता माझ्या लक्षात आलं की एक वाक्यही तुम्ही लिहिलंय, जे बोलतो ते करून दाखवतो. मुख्यमंत्री साहेब, आपलं थोडंसं वेगळं आहे. जे बोलतो ते करून दाखवतो त्यांचं आहे, आपलं मात्र स्पष्ट आहे. जो मैं बोलता हूं वो मैं करता हूं. इथे थांबलेलं नाही. जो मैं बोलता हूं वो मैं करता हूं और जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूं. और इसके लिए आपल्या डेफिनेट विजयासाठी भारतीय जनता पक्षाच्या या बूथ प्रमुखांनी आजपासून जबाबदारी असलेल्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली या मुंबईचा संपूर्ण विकास करण्याच्या या यत्नामध्ये आपण सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.